नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल भूमिपुत्र अक्षय काळेमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये हरभरा पिकात फुलगळ होऊ नये म्हणून फुलावस्थेमध्ये आपण अशा कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजेत जेणेकरून आपल्या हरभरा पिकात फुलगळ होणार नाही, या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, आपला हरभरा सध्या जर आपण बघितला तर 40 ते 45 दिवसांचा झालेला आहे. यामध्ये आता फुलावस्था दिसण्यात त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, फुलावस्थेमध्ये आपल्याला सर्वात पहिली गोष्ट करायची आहे ती म्हणजे ज्यावेळेस आपण आपल्या हरभरा पिकात दुसरी फवारणी करतो त्यावेळेस त्या फवारणीमध्ये आपल्याला अशा टॉनिकचा वापर करायचा आहे ज्या टॉनिकमध्ये जास्तीत जास्त अमिनो ॲसिड हा घटक आहे. मित्रांनो, आपण जर हरभरा फुलावस्थेत अमिनो ॲसिडचा वापर जर केला तर आपल्या हरभरा पिकातील फुलांची संख्या त्या ठिकाणी वाढते, फुलगळ कमी होते आणि फुलांची संख्या वाढल्यामुळे आपल्याला आपल्या उत्पादनात त्या ठिकाणी वाढ दिसून येते. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फवारणीमध्ये आपल्याला 20% वाले बोरांची फवारणी या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. मित्रांनो, जर तुम्ही बोरांचा वापर दुसऱ्या फवारणीमध्ये केला तर नक्कीच तुम्हाला तुमच्या हरभरा पिकात फुलांची संख्या त्या ठिकाणी वाढेल आणि फुलगळ त्या ठिकाणी कमी होईल. तसेच तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला फवारणीमध्ये कोणत्याही प्रकारच्या गॅस पॉयझनचा वापर फुले लागल्यानंतर करायचा. गॅस पॉयझन जर आपण वापरले तर आपल्या हरभरा पिकात त्या ठिकाणी फुलगळ होऊ शकते, त्यामुळे आपल्याला गॅस पॉयझन या ठिकाणी वापरायचे टाळायचे आहे. तसेच चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला हरभरा फुले दिसताच पाणी देणे त्या ठिकाणी टाळायचे आहे. मित्रांनो, बरेच शेतकरी हरभरा फुलावस्थेत पाणी देतात. मित्रांनो, जर आपण फुलावस्थेत पाणी दिले मोठ्या प्रमाणावर फुलगळ त्या ठिकाणी होणार आहे. तसेच पाचवी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती म्हणजे बरेच हरभरा फुलावस्थेमध्ये असताना किंवा फुले लागत असताना युरिया खताचा वापर त्या ठिकाणी करायचा नाही. युरिया खताचा वापर करणे तुम्हाला त्या ठिकाणी टाळायचा आहे. मित्रांनो, जर तुम्हाला युरिया खताचा वापर करायचा असेलच तर तुम्ही प्रति एकरी 10 ते 15 किलो युरियाचा वापर या ठिकाणी करू शकता, पण ते फुल लागण्याच्या अगोदर. ज्यावेळेस तुम्हाला तुमच्या हरभरा पिकात फुलावस्थेला सुरुवात होते त्यावेळेस तुम्हाला या युरियाचा वापर करायचा आहे. मित्रांनो, जर तुम्ही फुलावस्थेमध्ये युरियाचा वापर केला तर मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी फुलगळ होते आणि तसेच झाडाला नुसता हिरवेपणा येतो आणि झाडाला फुले लागत नाही आणि त्यामुळे आपल्याला आपले खूप मोठे नुकसान त्या ठिकाणी होते. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही जर या 5 गोष्टी फॉलो जर केल्या तर तुमच्या हरभरा पिकात त्या ठिकाणी नक्कीच तुम्हाला चांगले फुले लागायला त्या ठिकाणी मदत होईल, तसेच फुलगळ होणार नाही आणि उत्पादनात देखील वाढ होईल. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल किंवा चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान जय किसान.